एक रुपयाही न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. अतिवृष्टी रब्बी अनुदान एकदाच येणार खात्यात. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी घेऊन आलोय तुमच्यासाठी एक मोठी अपडेट. गेल्या काही दिवसांपासून सगळीकडे एकच चर्चा आहे, सरकार म्हणतंय अनुदान आलं पण आमच्या खात्यात तर एकही रुपया आला नाही, असा प्रश्न बरेच शेतकरी विचारतात. तर अगदी बरोबर प्रश्न आहे हा, कारण हजारो नाही लाखो शेतकरी ज्यांना आज तागायत एक रुपयाही मिळाला नाही. तर प्रश्न असा, नेमकं पैसे कुठे अडकले आणि आता पैसे कधी मिळणार? तुमच्यासारखे अनेक शेतकरी विचारताय, सर तुम्ही म्हणता रब्बीचं अनुदान आलं, अतिवृष्टीचं नुकसान भरपाई आलं, पण आमच्या खात्यात तर एक रुपयाही पडलेला नाही. म्हणूनच आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, पैसे कुठे अडकले आणि कोणाला आधी मिळाले आणि आता एक रुपयाही न मिळाल्या शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार. सर्वात आधी एक गुड न्यूज, ज्या शेतकऱ्यांना आज तागायत एक रुपयाही मिळालेला नाही त्या सर्व शेतकऱ्यांना आता ativrushti nuksan bharpai आणि रब्बीचं अनुदान दोन्ही एकदाच मिळणार आहे. होय, दोन्ही रकमा एकाच वेळी एकदाच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता तुम्ही म्हणाल असं एकदाच का? तर यामागचं कारण अगदी स्पष्ट आहे. राज्य शासनाने जेव्हा निधीचं वाटप सुरू केलं तेव्हा ज्यांच्या रिपोर्ट्स लवकर पोहोचल्या त्या जिल्ह्यांमधले आणि तालुक्यांमध्ये पैसे आधी टाकले गेले. म्हणूनच पूर्णत बाधित तालुके जसे की हिंगोली, बुलढाणा, यवतमाळ इथे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदान आधीच जमा झालं आहे. पण अजून अंशतः बाधित आणि उशिरा याद्या तालुक्यांमधील शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाहीत. आता शासनाने निर्णय घेतला की ज्या शेतकऱ्यांना अजून एक रुपयाही मिळालेला नाही त्यांच्या खात्यात ativrushti nuksan bharpai आणि रब्बी अनुदानाचे पैसे एकदाच जमा केले जाणार आहे. म्हणजे एकाच वेळी दोन योजनांचे अनुदान, अतिवृष्टीचे अनुदान NDRF अंतर्गत आणि रब्बी हंगामाचे अनुदान हे दोन्ही जमा होतील. आता प्रश्न आहे किती मिळणार? जर तुमचं क्षेत्र पूर्णतः बाधित आहे तर तुम्हाला हेक्टरी 10,000 रुपये रब्बीचे अनुदान मिळेल. 3 हेक्टरपर्यंत मर्यादा म्हणजे जास्तीत जास्त 30,000 रुपयेपर्यंत मिळू शकेल. पण तुमचं क्षेत्र अंशतः बाधित असेल तर तुम्हाला थोडं कमी रक्कम मिळू शकते, कारण नुकसान थोडं कमी दाखवलेलं आहे, त्यामुळे NDRF आणि Rabbi anudan दोन्ही कमी प्रमाणात मिळतील. आता सर्वात मोठा प्रश्न आहे, हे पैसे कधी पडणार? मित्रांनो, राज्य शासनाकडून निधी आधीच जिल्ह्याला वर्ग करण्यात आला आहे, सर्व तालुक्यांना निधी पोहोचलेला आहे. आता प्रक्रिया सुरू आहे बँक खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने पैसे टाकण्याची आणि पुढील 7 ते 8 दिवसांमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. म्हणून जर तुम्हाला अजून एक रुपया हे मिळाले नसेल तर काळजी करू नका, तुमचं नाव यादीत आहे, तुमचे पैसे थोड्या उशिराने पण खात्रीने येणार आहेत. हे दोन्ही पैसे ativrushti nuksan bharpai, Rabbi anudan एकाच वेळी तुमच्या खात्यात जमा होतील. 2-3 दिवसापासून बंद असलेले अनुदानाचं वाटप पुन्हा सुरू झालं आहे. काल धाराशिव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यात आलं आहे. वाशिम, नांदेड, अमरावती आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही आज अनुदान मिळायला सुरुवात झाली. तरी सोलापूर जिल्ह्यात अनुदान वितरणाची प्रतीक्षा अजून कायम आहे. जालना आणि छत्रपती संभाजीनगर येथे थोडा विलंब होऊ शकतो, पण वितरण लवकरच सुरू होईल. नवीन अपडेट मिळताच आम्ही तुम्हाला लगेच कळवू. शेतकरी बांधवांनो, थोडा वेळ लागत असला तरी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. ज्या तालुक्यांचे रिपोर्ट उशिरा पोहोचले त्या तालुक्यांना निधी थोडा उशिरा मिळेल, पण शासनाकडून निधी पूर्णतः वितरित झाला आहे. म्हणून पुढील काही दिवसांत तुमच्या खात्यातही पैसे जमा होतील. म्हणून अफवांवर विश्वास ठेवू नका, आम्हाला पैसे मिळणार नाहीत असं समजू नका. तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचली आहे, तुमच्यासारख्या हजारो शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, तुमच्या खात्यात पैसे येतात कमेंटमध्ये आले असेल या, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही कळेल की पैसे जमा होत आहेत. आणि हो, अशाच महत्त्वाच्या कृषी अपडेटसाठी आपला Gaikwad Corner चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.